नमस्कार, या ठिकाणी आपण पाहू शकताय की कशा प्रकारे हे कालवे पाण्याचा मोठा प्रवाह रोखू शकणार आहेत की नाही, हे सुद्धा या ठिकाणी पाहू शकताय. कारण ज्या ठिकाणी कालवा काल फुटलेला होता त्याच्या बरोबर 150 मीटर अंतरावरती ही कालव्याची परिस्थिती आपण पाहतो आहोत की कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे कालवे या ठिकाणी आहेत. गेली 45 वर्षापूर्वी बांधलेले कालवे, त्यांचं कोणतंही मेंटेनन्सचं काम या ठिकाणी केलं गेलं नसल्याचं या ठिकाणी पाहू शकताय. आणि मोठा प्रवाह समजा या ठिकाणी आला तर तो पाण्याचा प्रवाह हे कालवे या ठिकाणी रोखू शकणार नाहीत, हेही तेवढं सत्य आहे. कारण अशा प्रकारे पूर्णतः सिमेंट उखडलेले कालवे आणि या कालव्यांची परिस्थिती आपण पाहू शकताय की कशा प्रकारे आहे. दोन्ही बाजूने तीच परिस्थिती आहे आणि कोणतीही खबरदारी या ठिकाणी तिराई डिपार्टमेंट न घेता पाणी सोडतंय. त्यामुळे वारंवार या ठिकाणी पाण्याचा अपव्यय तर होतोच आहे, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान पाणी घुसल्यामुळे शेतात होत आहे. कालसुद्धा या ठिकाणी शेतकरी होते, त्यांनी सुद्धा आपली संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटलेलं होतं की तुम्ही या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन न केल्यामुळे आपल्या शेतात या ठिकाणी पाणी आणि गाळ भरला आणि त्याचाच परिणाम म्हणून या ठिकाणी आपल्या शेताची मोठी नुकसान या ठिकाणी झालेली आहे. तर त्याला जबाबदार कोण हा त्यांचा प्रश्न होता. इथले जे सगळे अधिकारी आहेत, हे अधिकारी ह्या सगळ्या भ्रष्टाचारात गुंतले आहेत की काय, हा मात्र प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतो. कारण त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी ते अधिकारी करू शकलेले नाही. शेतकऱ्यांसमोर खरोखरच मोठी गंभीर बाब आहे. याकडे महाराष्ट्र शासन, त्याचप्रमाणे जो हा प्रकल्प 70-30 किंवा 60-40च्या धर्तीवरती या ठिकाणी गोवा शासनाकडे केला जातो, ते गोवा शासन तरी याकडे लक्ष देईल का? कारण इथून 10 किलोमीटर अंतरावरती पुढे गेल्यास गोव्यातील जे कालवे आहेत ते गुळगुळीत चकचकीत पाहावयास मिळतात, तर इथले महाराष्ट्रातले कालवे हे मात्र ओबडधोबड स्वरूपाचे आहेत. त्यामुळे इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी हे भ्रष्टाचाराचं मोठं कुरण आहे. याकडे आता मात्र शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा पुढच्या 2 ते 4 वर्षात या तिराळीचे हे संपूर्ण कालवे या ठिकाणी लयास जातील आणि याचा मोठा परिणाम इथले दोडामार्गचे शेतकरी, त्याचप्रमाणे गोव्यातला शेतकरी यांना भोगावे लागतील, हे मात्र निश्चित. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी प्रमोद गवस, कुडासे, धनगरवाडी, तालुका दोडामार्ग.